महादेव कोळी समाज बांधवांनी दिला थेट मुख्यमंत्र्यांना इशारा. महादेव कोळी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात आज सोलापुरात महादेव कोळी समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आज दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास सोलापूर जिल्हा परिषद येथील पूनम गेट येथून नवीन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महादेव कोळी बांधव हे पायी चालत जाऊन नवीन जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल तहसीलदारांना आपल्या समाजाच्या विविध मागण्यांचे निवेदन दिले. निवेदन दिल्यानंतर महादेव कोळी समाजाचे नेते सूरज खडाखडे, बाणेगावचे माजी उपसरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते सुदाम होनकोंबडे यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच आदिवासी समाजातील 25 आमदारांवर आक्रमक टीका केली. यावेळी सूरज खडाखडे, सुदाम होनकोंबडे यांच्यासह तात्यासाहेब भंडारे, शंकर कोळी, बाबासाहेब सोनवणे, राम शिंदे, दत्तात्रय कोळी, आकाश जमादार तसेच महादेव कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी समाजातील कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
आदिवासी कोळी एकजुटीचा, आदिवासी कोळी एकजुटीचा. हर हर महादेव, हर हर महादेव. या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत?
मी सुदाम होनकोंबडे, उत्तर सोलापूर बाणेगाव, आदिवासी कोळी महादेव समाज आज सोलापूर जिल्ह्यातून जागा झालेला आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याबरोबर मीटिंग आयोजित केली असता मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही मीटिंग पुढे ढकललेली आहे. मला एक सांगायचं आहे, कोळी समाजावर एवढा अन्याय करत असताना साधी मीटिंग सुद्धा सोलापूर जिल्ह्यातल्या कोळी समाजाबरोबर आज मीटिंग घेतली जात नाही. समाजावर एवढा अन्याय जर होत असेल तर येणाऱ्या 17 तारखेला पांडुरंग त्यांना आम्ही या मुख्यमंत्र्याला बघू देणार नाही. कोळी समाज महाराष्ट्रातून या पंढरपूरमध्ये सगळा समाज आम्ही एका ठिकाणी आणून गनिमी कावा केला जाईल आणि मुख्यमंत्र्यांना पांडुरंग बघू दिला जाणार नाही, एवढं लक्षात घ्या. याची जबाबदारी पूर्ण शासनाची असेल, प्रशासनाची असेल आणि या सगळ्या गोष्टी करत असताना समाज एकवटला असता तरी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांनी दखल घेतलेली नाही. यासाठी मुख्यमंत्री साहेबांना मी एक विनंती करतो, आपण 17 तारखेच्या आत समाजाबरोबर मीटिंग घेऊन आमचे जे काय प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावा साहेब.
एक लक्षात घ्या, कोळी महादेव आणि महादेव कोळी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला असता सुद्धा आज सोलापूर जिल्ह्यातल्या कोळी समाजावर पूर्ण अन्याय करत आहे प्रशासन. या प्रशासनचा आम्ही धिक्कार करतोय. आणि मुख्यमंत्री साहेब, येणाऱ्या 17 तारखेच्या आत आपण जर मिटिंग नाही लावली तर अख्खा सोलापूर जिल्हा नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात कोळी समाज एकवटून सगळीकडे आंदोलन केले जातील. मी एवढंच सांगतो आणि येणाऱ्या 17 तारखेच्या आत आपण ह्या सगळ्या गोष्टी मार्गी लावाव्यात एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सूरज खडाखडे. आज सोलापुरातील सर्व कोळी समाज बांधव जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलो होतो. महाराष्ट्रामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून आदिवासी कोळी जमातीवर जो शासन खुर्चीवर बसतो तो प्रत्येकजण आमच्यावर अन्याय करत आहे. आणि आज देखील गेल्या महिन्यामध्ये 28 तारखेला जी आदिवासी कोळी समाजाच्या प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी बैठक आयोजित केली होती, ती काही आमदारांमुळे रद्द केली. तसेच आज 8 तारखेला बैठक ठेवलेली असून देखील आजची देखील बैठक मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेली आहे. त्यामुळं प्रथमतः ह्या शासनाचा, सरकारचा आम्ही कोळी समाज बांधव निषेध करतो. आणि आजपर्यंत जे आमच्या समाजावर अन्याय करत आहेत, एकीकडे सरकार इतर जातीसाठी, इतर लोकांसाठी निम्म्या रात्री सुद्धा माजी न्यायाधीश यांना सुद्धा पुढं करून न्यायनिवाडा करण्यासाठी प्रयत्न करतं, त्यांना आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करतं. आणि एकीकडे कोळी समाज संविधानिक स्वरूपात अधिकृत असताना देखील आजपर्यंत आमचं कोळी महादेव असेल, कोळी मल्हार असेल किंवा ठोकरे कोळी समाज असेल, या समाजावर पिढ्यानपिढ्या अन्याय करत आलेलं सरकार आहे. त्यामुळं आतापर्यंत जे झालं ते झालं, पण याच्या पुढं एकीकडे सोलापूर जिल्ह्यातच सांगतो, एकीकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये एक प्रांत एकेका दिवसामध्ये दाखले देतात कोळी समाजाला आणि एकीकडे 3-3 वर्ष, 4-4 वर्ष आम्हाला दाखले मिळत नाहीत. त्यामुळं या सरकारचा आणि प्रशासनाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि राहिली दुसरी गोष्ट आहे, येत्या आषाढी एकादशी दिवशी त्याच्या आत जर आमचा प्रश्न जर लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी मिटिंग लावून मार्गी नाही लावला तर येत्या आषाढी एकादशीला आम्ही मुख्यमंत्र्याला महापूजा होऊ देणार नाही. गनिमी कावा करून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातला किंवा सोलापूर जिल्ह्यातला कोळी समाज हा पंढरपुरात घुसून आम्ही निषेध करणार आहे आणि मुख्यमंत्र्याला महापूजेपासून आम्ही रोखणार आहोत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.